नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
सोन्याचे नकली शिक्के कमी किमतीत देतो म्हणून कर्नाटक राज्यातील सराफा व्यापाऱ्याची फसवणूक करत त्याच्याकडील अकरा लाखाचा मुद्देमाल घेऊन पसार झालेल्या आरोपीचा स्थानिक गुन्हा शाखा आणि बोरी पोलिसांनी अवघ्या सहा तासात मुसक्या आवळला. त्याच्या ताब्यातील साडेआठ लाखाचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आला आहे. कर्नाटक राज्यातील सराफा व्यापारी मारुती कृष्णा कोळेकर आणि त्याच्या साथीदारांना सोन्याची शिक्के कमी किमतीत देतो असे सांगून त्यांच्याकडील दहा लाख रुपये आणि इतर साहित्य घेऊन आरोपींनी पलायन केले होते. सदरील घटनेचे गांभीर्य ओळखून पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी स्थानिक गुन्हा शाखा आणि बोरी पोलिसांना आवश्यक त्या सूचना केल्या होत्या. त्यानुसार पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील आणि त्यांच्या पथकाने आरोपी मालनबाई सोमनाथ पवार आणि परमेश्वर गणू शिंदे तसेच जगन्नाथ जपान काळे राहणार मजलापूर तालुका पूर्णा यांना शिताफीने ताब्यात घेतले. पोलीस खाक्या दाखवताच या सर्वांनी गुन्हा केल्याचे कबूल केले. त्यांच्याकडील आठ लाख पन्नास हजार रुपये देखील हस्तगत करण्यात आले. या प्रकरणी वरील तिघांसह अजय धनराज गायकवाड, विठ्ठल राम ससाने, विनोद शेषराव डांगे यांनाही ताब्यात घेण्यात आले आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल, पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, पी डी भारती, सुनील गोपिनवार, अजित बिरादार, चंदनसिंह परिहार, सचिन सोनवणे, सुग्रीव केंद्रे, सिद्धेश्वर चाटे, नामदेव दुबे, राम पौळ, जयश्री आव्हाड, संजय घुगे, शंकर गायकवाड, अनिल शिंदे, हरी गायकवाड यांच्या पथकाने केली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.